विषय सेक्युलर पक्ष असणं वेगळं आणि सेक्युलरिझमच्या नावाखाली एक विशिष्ट प्रकारच्या लोकांचं सगळी गोष्ट सहन करणं याला सेक्युलरिझम म्हणत नाही. ज्या गोष्टी हिंदू संप्रदायाच्या विरोधातल्या असतील त्याला विरोध करणं हे खरं सेक्युलरिझम आहे. देश आणि समाज सुरक्षित ठेवणं हे खरं सेक्युलरिझम आहे. मतासाठी आपल्या तत्वांसाठी लाचार ठेवणं, मतासाठी लाचार होणं हे ना संग्रामच्या रक्तात आहे, ना आमच्या रक्तात आहे, ना अहिल्यानगरचा कुठलाही मुलगा त्याला खाली बळी देणार. ज्या गोष्टीला संविधानाने परवानगी दिल्या आहेत, ज्या गोष्टीला समाजाने परवानगी दिल्या, ज्या गोष्टीला न्यायालयाने परवानगी दिल्या, त्या गोष्टी मान्य आहेत. पण एक विशिष्ट प्रकारची दडपशाही करून ज्या गोष्टी बंद आहेत किंवा ज्या गोष्टीला शासन परवानगी देत नाही त्या गोष्टीला चालवण्याचा प्रयत्न लोक करत असतील तर त्याला संग्राम थांबवण्याचा प्रयत्न करतो आणि आम्ही संग्राम पाठीमागे आहोत. आणि म्हणून आजचा हा मोर्चा या नाऱ्यासोबत आपण आज घेत आहोत की जे संग्रामचं मत ते आमचं मत, आणि आम्ही अशा कुठल्याही प्रकारे आमच्या हिंदू समाजाच्या व्यक्तीला जर कॉर्नर करायचा प्रयत्न करत असेल तर समाज पूर्णपणे एक आहे, जातीविरहित एक आहे, हे आजच्या या मोर्चामधून आपल्याला पाहायला मिळेल.
पूर्णपणे फक्त हिंदू बांधवांनी आज पाठिंबा देण्यासाठी एवढा मोठा समाज जमलाय. आणि ही जिहादी लोक चार आमदारांची नावं घेताय, नितेश राणे साहेबांचं नाव घेताय, महेश दादा लांडगेंचं नाव घेताय, गोपीचंद पडळकर साहेबांचं नाव घेताय आणि अहिल्यानगरचे हिंदुत्ववादी आमदार संग्रामदादा जगतापांचं नाव घेताय. आणि आज आम्ही आमच्या सगळ्या भावंडांशी बोलत असताना हेच सांगितलंय की सध्या ही चार आमदारांची नावं घेताय, हिंदुत्वाची चळवळ एवढी वाढवा, हिंदू बांधवांची एकजूट इतकी करा की पुढच्या काळामध्ये यांना लिस्ट घ्यावी लागली पाहिजे, कागद घ्यावा लागला पाहिजे आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी नावं वाचावी लागली पाहिजे यांना. हिंदुस्थानामध्ये हिंदुत्वाची नाही बात करायची मग कशाची करायची? आज शेकडो वर्ष आम्ही अन्याय सहन केला, वक्फ बोर्डाने जमिनी लुबाडल्या, लव जिहादमध्ये आमच्या पोरी मृत्युमुखी पडल्या. या आता तर यांनी वोट जिहाद सुरू केलाय. सागर भैया बोलले की सुजय दादा कधी मुस्लिमांच्या विरोधात बोललाय, अजित दादा पवार कधी मुस्लिमांच्या विरोधात बोलले? पण लोकसभेचं इलेक्शन असो, विधानसभेचं इलेक्शन असो, यांनी वोट जिहाद केला. अजित दादा फक्त हिंदुत्ववादी सरकार सोबत गेले म्हणून मतदान नाही केलं. मग असं जर असेल तर पुढच्या काळामध्ये आम्ही देखील हिंदू बांधवांना साथ घालतोय. जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. आणि जसे आम्ही सगळ्यांनी आता पुढचं एक पाऊल टाकलंय, आता फक्त हिंदू हित की बात नको, तर जो हिंदू हित की काम करेगा वही देश पे राज करेगा. आणि ते काम जर आमचा संग्रामदादा जगताप करत असेल महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन, तर सकल हिंदू समाज, सगळ्या हिंदुत्ववादी संघटना, सगळे हिंदुत्ववादी पक्ष आमच्या संग्रामदादा जगतापांच्या खंबीरपणे पाठीशी आहे. जिहाद्यांनी किती धमक्या दिल्या, किती शिव्या दिल्या, त्यांना एवढा हिंदू समाज पार करून संग्रामदादांच्या अंगावर जावं लागल. आणि एवढा हिंदू समाज पार करणं सोपं नाही, कारण आम्ही शिवरायांची अवलाद आहोत. जय श्रीराम.